हॅलो, मी डॉक्टर मुकुंद बंडले, आरोग्यधाम, वजिराबाद, नांदेड. मी सर्वप्रथम Maharashtra Health Platform या यूट्यूब चॅनलचे आभार मानेन की त्यांनी मला आयुर्वेदामधील आयुर्वेद संकल्पनेबद्दल काही बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. मी आज वातव्याधी या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे. वातव्याधीची कारणे काय, वातव्याधी कशाला म्हणायचे किंवा वातव्याधीवर आमच्याकडे काय काय चिकित्सा उपलब्ध आहेत या बाबतीत मी आपल्या संवाद साधणार आहे. प्रथमतः वातव्याधी म्हणजे काय, नेमकं वात म्हणजे काय या बाबतीत आपण थोडंसं समजून सांगूयात. वात म्हणजे ज्या काही हालचाली होतात निसर्गामध्ये त्या सगळ्या गोष्टींना वात हा दोष कारणीभूत आहे. प्रथमतः आयुर्वेदामध्ये तीन दोष सांगितलेले आहेत, वात, पित्त आणि कफ. त्यातले जे तो जो वात दोष सांगितलेला आहे तो ह्या वात दोष भलेही आपल्या शरीरामध्ये असेल किंवा निसर्गामध्ये असेल, त्या वात दोषामुळे सगळ्या सृष्टी जगामध्ये होणाऱ्या सगळ्या हालचाली किंवा आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या हालचाली या त्या वात दोषावरच अवलंबून असतात. मुख्यतः वातव्याधी ह्या वात दोषाच्या कारणामुळे जे घडून येणाऱ्या ज्या वातव्याधी आहेत त्या वातव्याधी मुख्यतः दोन प्रकारच्या असतात. एक आहेत वाताचा क्षय होऊन होणाऱ्या आणि वाताला वात आडल्यामुळे होणारा वात तो एक. वात क्षयजन्य वातव्याधीमध्ये चिकित्सा वेगळ्या प्रकारे द्यावी लागते आणि वाताचा अवरोध होऊन जो वातव्याधी झालेले असतात त्याच्यामध्ये वेगळी वेगळी चिकित्सा वेगळी असते. जसे की वात क्षय म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जर आपण काही झीज झालेली असेल किंवा वारंवार एखाद्या सांध्याची झीज होऊन जर त्या ठिकाणी जर एखादा काही सांध्याचा आजार जर झाला असेल तर त्याला आपण वातक्षयजन्य वातव्याधी म्हणूयात. आणि त्याच सांध्यामध्ये जर काहीतरी एक शरीरामधली काहीतरी घाण साठली आणि त्या साठल्यामुळं जो झालेला असेल तो मार्गावरोधजन्य जो वात, त्याला मार्गावरोधजन्य वातव्याधी म्हणूया. त्या दोन्हीमध्ये चिकित्सा वेगवेगळ्या प्रकारे असते. वातक्षयजन्यामध्ये आपण काय करतो की त्या त्या ज्या कारणामुळे ज्या भागात जे क्षय झालेला आहे तो क्षय भरून काढण्यासाठी आपण ट्रीटमेंट देतो, तो चिकित्सा देतो. आणि जर अवरोध निर्माण झालेला असेल तर तो अवरोध मोकळा करून जी वाताची जी प्राकृत गती आहे त्या गतीला आपण काय करतो, परत एकदा प्राकृतरित्या कशीही राहील ते पाहिलं जातं. त्याचबरोबर आपल्या इकडं बऱ्याच ज्या काही सगळ्या काही वातव्याधी आहेत, वातव्याधीवर जे चिकित्सा म्हणजे वातव्याधी जसे की आपण सांध्यांचे विकार आहेत, मणक्याचे विकार आहेत, बाकी ह्या सगळ्या वातव्याधीवर आपल्याकडं चिकित्सा केली जाते. त्या चिकित्सेमध्ये पंचकर्म चिकित्सा आहे आणि औषधी चिकित्सा आहे, दोन्ही प्रकारची चिकित्सा केली जाते. त्यासोबत जे काही फिजिओथेरपीचे जे काही उपचार आहेत, जे सांध्यांच्या वेगवेगळ्या हालचाली वगैरे, त्या बाबतीतही विशेष लक्ष दिलं जातं. आणि जे पंचकर्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, पंचकर्मामध्ये जे बस्ती आहे, बस्ती हा वातावरचा मेन उपचार मानला जातो. तो बस्ती वेगवेगळ्या प्रकारची बस्ती आपल्या इकडे केले जातात. लोकल जे बस्ती आहेत, जसे की पृष्ठगत बस्ती आहे, जानू बस्ती आहे, या प्रकारच्या बस्तीसुद्धा आपल्या इथं केल्या जातात. केरळीय पंचकर्म जे काही आहेत, विशेषत्वानं जे काही स्नेहनाचे वेगवेगळे प्रकार आहेत तेही आपल्या इकडे केले जातात. अशा पद्धतीने आपल्याकडं वेगवेगळ्या प्रकारे वातव्याधीची चिकित्सा आपल्याकडं केली जाते. ह्या व्हिडिओमध्ये आपण एक बेसिक ज्या काही गोष्टी आहेत, वातव्याधी काय असतात आणि वातव्याधीवर काय काय ट्रीटमेंट केली जाते आणि आमच्याकडं काय अवेलेबल आहे, ह्याच गोष्टी सांगायच्या होत्या. आपण पुढच्या ज्या येणारे जे काही व्हिडिओ असतील त्या व्हिडिओमध्ये एखादा स्पेसिफिक वातव्याधी घेऊन त्यावर काय काय चिकित्सा केली जाते आणि आपल्याकडं कशा पद्धतीने चिकित्सा केली जाते त्या बाबतीत पण आपण विशेष मार्गदर्शन करूयात. धन्यवाद.